सुंदर माझे जाते गे फिरते बहुतुके, सुंदर माझे जाते गे फिरते बहुतुके, ओव्या गाऊ कौतुके तू येरवा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू येरवा विठ्ठला. सुंदर
माझे जाते गे फिरते कौतुके, सुंदर माझे जाते गे फिरते कौतुके, ओव्या गाऊ कौतुके तू येरवा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू येरवा विठ्ठला.
शिव शिव खुंटी गे प्रपंचाचे नेटिके,
शिव शिव कुंटी गे प्रपंचाचे नेटके,
लावून पाची बोटे गे तू येरवा विठ्ठला,
लावून पाची बोटे गे तू येरवा विठ्ठला.
सासू आणि सासरा धीर तो तिसरा,
सासू आणि सासरा धीर तो तिसरा,
ओव्या गाऊ भरतारा तू येरवा विठ्ठला,
ओव्या गाऊ भरतारा तू येरवा विठ्ठला.
कोंबड्याने बांग दिली मला ग बाई जाग आली,
कोंबड्याने बांग दिली मला ग बाई जाग आली,
कोंबड्याने बांग दिली मला ग बाई जाग आली,
कोंबड्याने बांग दिली मला ग बाई जाग आली.
तुपात गोंधळ घोलीते बाई, तुपात गोंधळ घोलीते,
तुपात गोंधळ घोलीते बाई, तुपात गोंधळ घोलीते,
तुपात गोंधळ घोलीते बाई, तुपात गोंधळ घोलीते. घेऊन गोटा मारीत खोटा, घेऊन गोटा मारीत खोटा, जात्यावर दळण दळीते बाई, जात्यावर दळण दळीते, बाई जात्यावर दळण दळीते, बाई जात्यावर दळण दैते.
हा पिंगळा माद्वारे आला रामाच्या पारी, पिंगळा माद्वारे.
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 घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, हात लावून नशिबाला रडते रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी.
घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, हात लावून नशिबाला कारण तोडाई नाही. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी.
तुम्ही म्हणशाल पैसा आडका, तुम्ही म्हणशाल पैसा आडका, इथं सर्वच राहत बर का. माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका.
माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका. हो माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका.
घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, हात लावून नशिबाला रडते रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा माद्वारे
आला रामाच्या पारी, पिंगळा माद्वारे. हा पिंगळा माद्वारे आला रामाच्या पारी, पिंगळा माद्वारे.
आले या संसारा मोठा वेगे कराया, शरण जा अवतारा पांडुरंगा. देह हे काळाचे, धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे, काय आहे रे बाबा इथे मनुष्याचे? हवा, पाणी, जमीन हे तर आपण त्या सर्व परमेश्वर पांडुरंगाचं भाड्याने घेऊन राहतो. मग माझं माझं आणि माझं, अरे तुझं काय आहे ते बाबा? जन्माला आल्यावर आई माझी, बाबा माझा, थोडासा मोठा झाल्यावर बायको माझी, मुलं माझी, अरे बाबा सगळंच तुझं, कोण म्हणतोय माझं?
थोडासा मोठा झाला, मग हा माझा मित्र, तो माझा मित्र. बरं का बंधूनो, जर मित्र चांगल्या गुणाचे असतील तर या मित्राचा संसाराचा बेडा पार होतो. पण मित्र नालायक कार्टीचे असते तर मग अख्खा संसार उद्ध्वस्त होतो. काय होतं, मित्राच्या नादी लागल्यानंतर एक दिवस एक कप घेतो, दुसऱ्या दिवशी अर्धी बाटली घेतो आणि तिसऱ्या दिवशी पूर्ण बाटली खाली करतो. तो दारूच्या व्यसनामध्ये इतका तल्लीन होऊन जातो की तो आपलं घरदार, बायको, मुलं सगळं विसरून जातो. काय आहे मंडळी, दारू विकणाऱ्याने बंगले बांधले, पण दारू पिणाऱ्यानं काय केलं हो? दारू पिणाऱ्यानं आपलं घर विकलं. म्हणून हा पिंगळा काय सांगतो, अरे भल्या माणसा, तुला जर व्यसनच करायचं असेल तर कर, पण कसलं? तुला जन्माला घालणाऱ्या त्या परमेश्वर पांडुरंगाचं नामस्मरणाचं व्यसन कर. शिक्षणाची आजधर, विज्ञानाची कासधर, हा संसार सुखाचा करशील. मग काय होतं मंडळी, हा दारू पिता पिता काय करतो, आपल्याकडे असलेला पैसा रोका हा सर्वप्रथम जातो. दुसरं, समाजामध्ये या माणसाला काही स्थान असतं का हो मंडळी? तुम्हीच सांगा. समाज काय म्हणतो, हा तर बेवडा. आणि तिसरं, हा काय गमावून बसतो, तर त्या परमेश्वर पांडुरंगानं हे लाख मोलाचं बहुमोलाचं जे शरीर दिलंय तो तो गमावून बसतो. आणि एक दिवस या संसाराचा निरोप घेऊन तो तुम्हा आम्हाला सर्वांना सोडून जातो. आणि जाताना काय घेऊन जातो माहिती आहे? काय घेऊन जातो का बायानं जाताना? नाही. बाईचा सुंदर दागिना कोणता का बायानो? नाही. बाईचा सुंदर दागिना म्हणजे बाईच्या कपाळावरचं कुंकू. मग हा जाताना त्या स्त्रीचा सुंदर दागिना घेऊन जातो आणि कपाळावरचा सुंदर दागिना गेल्याच्या नंतर या गळ्यातल्या दागिन्याला काही अर्थ राहतो का ग बाया? नाही ना. मग का व्यसन करतो तू, ज्याच्यामध्ये काही तुला फायदाच नाही, तुझ्या कुटुंबालाच फायदा नाही, तुझ्या समाजाला फायदा नाही. मग असलं व्यसन हवं कशाला? तुला व्यसन करायची जर इतकीच गरज असेल तर हा पिंगळा काय म्हणतो, त्या परमेश्वरा पांडुरंगाचं भजन कर, चिंतन कर, त्याच्या नामस्मरणामध्ये तल्लीन हो आणि हा आपला संसार सुखाचा कर. म्हणून हा पिंगळा काय म्हणतो, पिंगळा माद्वारे बोली बोलतो लेखा, पिंगळा माद्वारे,
पिंगळा माद्वारी बोली बोलतो लेका पिंगळा माद्वारी.
हा पिंगळा माद्वारे बोली बोलतो लेखा, पिंगळा माद्वारे,
हा पिंगळा माद्वारी बोली बोलतो लेका पिंगळा माद्वारी.
तू ऐक ना ग बाई, हो तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घे. मानव देह आला जन्माला, संसार केला काही.
मानव जन्म आला जन्माला संसार केला नाही.
मानव देह आला जन्माला,
संसार केला नाही.
घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावले नशिबाला, रडते ग ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी,
या संसारा पायी, या संसारा पायी. हा पिंगळा माद्वारी आला रामाच्या पायी, पिंगळा माद्वारी. हा पिंगळा माद्वारी आला रामाच्या पायी, पिंगळा माद्वारी. हा पिंगळा माद्वारी आला रामाच्या पायी, पिंगळा माद्वारी.